दिवाळी म्हटलं की फटाक्यांचा जल्लोष ठरलेला, पण या एका घटनेने संपूर्ण चिंचणी गाव हादरून गेलं आणि तेव्हापासून या गावात फटाके न फोडता दिवाळी साजरा केली जाते. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील चिंचणी गावात जेमतेम पासष्ट कुटुंबातील तीनशे ऐंशी लोकसंख्या असलेल्या गावात फटाके न फोडता दिवाळी साजरा केली जाते. पाहूया फटाके न फोडून दिवाळी साजरा करणारा चिंचणी या गावाचं विशेष वृत्तांत. पंढरपूर तालुक्यातील चिंचणी या गावात फटाके मुक्त दिवाळी साजरी केली जाते. गावातील लहान चिमुकले किल्ले बनवून विविध प्रकारचे खेळ खेळत दिवाळी साजरा करतात. गेल्या अकरा वर्षापासून या गावात दिवाळी हा सण फटाके मुक्त सण साजरा केला जातो. चिंचणी गावात अकरा वर्षापूर्वी एक घटना घडली होती. फटाक्याचा आवाज सहन न झाल्याने शेतात जाऊन कुत्रा मरण पावला होता. तेव्हा चिंचणी गावातील गावकऱ्यांनी एक बैठक घेतली व गावात इथून पुढे दिवाळी असो किंवा कोणताही सण असो, कोणत्याही प्रकारचे फटाके फोडायचं नाही. तेव्हापासून आजपर्यंत गावात फटाके फोडले जात नाही. फटाक्यामुळे पाळीव प्राणी तसेच पशु पक्ष्यांना त्रास होतो याची जाणीव चिंचणी येथील ग्रामस्थांना झाली. त्यामुळे पशु पक्ष्यांना होणारा त्रास थांबवण्यासाठी गावात फटाके फोडले जात नाहीत. म्हणून चिंचणी गावामध्ये प्रवेश केला असता पक्ष्यांचा किलबिलाट कानी ऐकायला येतो. गावात पक्ष्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे गावकऱ्यांनी चिंच, पेरू, आंबा, सीताफळ, चिक्कू यांची हजारो झाडे गावात लावलेली आहेत. चिंचणी गावाने उचललेला पाऊल संपूर्ण राज्यासाठी प्रेरणादायी आणि आदर्श निर्माण करणार आहे.